कविता नक्की चाललय काय? टपटपणाऱ्या पावसाला सारं ठाऊक, तुझ्या माझ्यात नक्की चाललंय काय? एक छत्री आणि त्यात आपण दोघं, पहिल्या पावसात नक्की घडतंय काय? टपटपणाऱ्या पावसाला सारं ठाऊक, तुझ्या माझ्यात नक्की चाललंय काय? तो FM आणि प्रेमाचे ते गाणे, दोन जीवात नक्की जुळतंय काय? टपटपणाऱ्या पावसाला सारं ठाऊक, तुझ्या माझ्यात नक्की चाललंय काय? ते तुझे डोळे आणि ओठात सूर निराळे, चावट वाऱ्यात नक्की होतंय काय? टपटपणाऱ्या पावसाला सारं ठाऊक, तुझ्या माझ्यात नक्की चाललंय काय? प्रेम प्रेम म्हणतात ते हेच का ग? तुझं काळीज नक्की सांगतंय काय? टपटपणाऱ्या पावसाला सारं ठाऊक, तुझ्या माझ्यात नक्की चाललंय काय? तुझ्या माझ्यात नक्की चाललंय काय? कवितेचे शब्द आहेत जितू अर्थात जितेंद्र घाणेकर यांचे, आवाज प्रशांतचा. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कवितेच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.